दूध घोटाळा, पण आश्रमशाळेमध्ये जो दूध घोटाळा झाला त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. राज्यात एकूण पाचशे बावन्न शासकीय आश्रमशाळा आहेत. आश्रमशाळेमध्ये कोण शिकतं तर सर्वसामान्य कुटुंबातली आदिवासी समाजातील लहान मुलं तिथं शिकतात. त्यांचं चांगलं आरोग्य असावं यासाठी पौष्टिक आहार देण्याची जबाबदारी सरकारची असते आणि त्याच्यामध्ये अडीचशे एम एल दूध हे दररोज त्या मुलांना मिळालं पाहिजे. एकूण विद्यार्थी किती आहेत तर एक लाख सत्याऐंशी हजार आहेत. तेवीस चोवीस मध्ये तसंच टेंडर काढण्यात आलं, नवीन टेंडर काढण्यात आलं आणि त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट कोटी रुपयाचं ते टेंडर आहे. सहज आपल्याला मी विचारलं तर आज शेतकऱ्याकडनं दूध किती रुपयाला घेतलं जातं, तर एखादी चांगली कंपनी असेल, चांगल्या क्वालिटीचं दूध आजच्या काळामध्ये तीस रुपयाला घेतलं जातं. याचा अभ्यास केला या नवीन कराराचा तेवीस चोवीस मध्ये जो दिला गेला त्याच्यामध्ये किती रुपयाला दूध या टेंडरमध्ये दिलं गेलं याचा अंदाज जर घेतला तर ते एकशे शेहेचाळीस रुपये पर लिटर असं हे दूध देण्यात आलेलं आहे. पूर्वीचा करार एकोणपन्नासचा होता, आता एकशे शेहेचाळीस. पण ठीक आहे, आमची अपेक्षा आहे की जर शेतकऱ्याला एकशे शेहेचाळीसली मिळत असेल, नाही तर खर्च जाऊन शंभर रुपयाला मिळत असेल तर काही हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये कदाचित एकशे शेहेचाळीस रुपयाली या देशातले सगळ्यात श्रीमंत अंबानी कुटुंब असेल, अडाणी कुटुंब असेल, हे सुद्धा एवढं महाग दूध तिथं घेत नसावेत. आता तर हा एकशे अडुसष्ट रुपयाचा जो करार राज्य सरकारने गरिबाच्या मुलांना, आदिवासी समाजाच्या मुलांना दूध देण्यासाठी जो केलाय तो पंच्याऐंशी कोटीमध्ये बसायला पाहिजे होता. पण मग एकशे पासष्ट कोटी आणि पंच्याऐंशी कोटीत बसायला पाहिजे होते, तर दलाली किती रुपयाची दिली गेली तर ती ऐंशी कोटी रुपयाची दिली गेली. आता बघितलं तर हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट हे एका प्रायव्हेट कंपनीला आणि सत्तेत असणारा एक नेता कोल्हापूरचा त्यांच्या कोऑपरेटिव्हला हे दिलं गेलं आणि ह्याच्यात जे दूध शेतकऱ्याकडनं तीस रुपयाला दिलं गे-, घेतलं गेलं तेच दूध गरिबाच्या पोरांना सरकारच्या माध्यमातून हे एकशे त्र्याऐंशी रुपये पर लिटर हे दिलं गेलं आणि ह्याच्यात ऐंशी कोटीची दलाली ही घेण्यात आली होती. आता ही दलाली जी ऐंशी कोटीची दिली गेली, ज्या कंपनीला दिली गेली, हा करार जो मार्चमध्ये झाला तर मग काही लोकांचं विकासासाठी जाण्याचं हे तीन महिने आधी ठरलं होतं का, असा आमचा प्रश्न आहे. आणि मग हे ऐंशी कोटी रुपये जे अतिरिक्त दिले गेले हे सरकार त्या कंपनीकडनं हे परत पैसे घेणार आहे का, याच्यामध्ये सखोल चौकशी ते करणार आहेत का? आणि ही जी दलाली आहे पन्नास टक्के पन्नास टक्के आणि ऐंशी कोटीची, ही परत सरकार त्यांच्याकडनं घेणार आहे का, याच्याबद्दलचं पत्र हे मी पीएमओला पण देणार आहे, सीएमओला पण देणार आहे.
आणि तसंच पत्र सुद्धा जे काय अँटी करप्शनच्या एजन्सी आहेत त्यांना ते देणार आहे आणि याच्यात ते झालं पाहिजे. त्यामुळे या दुधाच्या आदिवासी मुलांच्या ह्याच्यात ऐंशी कोटीची दलाली या गेल्या दहा महिन्यामध्ये दोन प्रायव्हेट कंपन्यांना दिली. जे लोक म्हणतायत आज आम्ही सत्तेत विकासासाठी गेलो, त्या लोकांनी कुठेतरी आता शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे, त्या शेतकऱ्याकडनं तीस रुपयाला तुम्ही घेता दूध आणि तेच दूध तुम्ही एकशे त्रे त्रेचाळीसला जर विकत असाल तर विकास हा शेतकऱ्याचा आहे का तुमच्या मित्राचा आहे का मित्राच्या कंपनीचा आहे, हे कुठेतरी आता सामान्य लोकांना सांगण्याची वेळ आलेली आहे.